नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण साडीपासून एक ड्रेस बनवूया. मला शिवायला दिले साडीचा ड्रेस, ते दाखवतो मी. ह्या अशा प्रकारची साडी दिली आहे ड्रेस शिवण्यासाठी. या साडीचा आपण ड्रेस शिवूया. बघू शकता तुम्ही. त्याला मी अस्तर सुद्धा त्यांनी सांगितलं की वरच्या फक्त वरच्या साईडला आम्हाला अस्तर लाव आणि खाली नको म्हणून सांगितले, त्यामुळे मी वरच्या साईडला फक्त अस्तर लावणार आहे आणि फ्रिलला लावणार नाही. वरचा बॉडी पार्ट आपण कटिंग करून घेऊया.
सर्वात आधी अस्तरवरती कटिंग करून घ्यायची. मी अस्तरवरती अगोदर कटिंग करून घेतली आणि महत्त्वाचा बॉडी पार्ट असतो वरच्या भागाचा, उंची पाहायची किती पाहिजे ती, त्याप्रमाणे उंची घ्यायची. मी इथं चौदा इंचचा वरचा टॉपचा भाग घेतला होता आणि शोल्डर साडेपाच इंच, आर्मोल सहा इंच, पुढचा गळा पाच इंच, साडेपाच इंच आणि पाठीमागचा गळा सहा इंच याप्रमाणे मेजरमेंट घेतलं होतं. छातीचा भाग मी साडेआठची म्हणजे बत्तीस छातीचा हा अनारकली टॉप म्हणू शकता तुम्ही तयार करत आहे. कमरेचा भाग सव्वीस होता, म्हणजे पूर्ण मेजरमेंट सव्वीस होतं, त्याप्रमाणे घेतलं होतं मी. इथं सेंटरला तुम्ही टस एक एक टक्स घालू शकता किंवा न घातला तरी चालेल. त्या बॉडीच्या मेजरमेंटप्रमाणे असतं ते. जास्त जर हेवी मुलगी असेल तर तुम्ही टक्स घालून घ्या, छोटी असेल तर नाही घातला तरी चालेल. हा भाग जॉईन करून घ्यायचा आणि कटिंग करून घ्यायची. या प्रकारे मी अस्तरला अगोदर कटिंग करून घेतली, त्यानंतर साडीच्या भागावरती सुद्धा सेम मी स्क्वेअरमध्ये कपडा कट करून घेऊन मग जोडला अस्तर आणि साडीचा भागसुद्धा. कारण मैत्रिणींनो, आपण स्वतःचे ड्रेस शिवतो पण एकदम दुसऱ्यांचे घेतल्यानंतर थोडीफार भीती वाटते, त्यासाठी मग मी जास्त काय पूर्ण मेजरमेंट वगैरे म्हणजे मी घेतलं आहे तेवढं सांगत आहे, पूर्ण डिटेल्समध्ये सांगू शकत नाही.
मलाही थोडा विचार करायला लागत होता की किती घेऊ काय घेऊ, कारण स्वतःचं बिंदास होतं पण दुसऱ्यांचं थोडं भीती वाटते. आता इथं मी पूर्ण साडीची ही अशी घडी घालून घेतली बघा, म्हणजे पदर असतो तो साईडला कट करून घेतला, त्याची मी ओढणी तयार करणार आहे पदराची. बघू शकता तुम्ही, हा एवढा मी भाग ओढणी तयार करण्यासाठी ठेवला. आणि या भागामध्ये मी म्हणजे त्यांनी पूर्ण लॉंग सांगितल्याने थोडा उंची कमी सांगितलेत, त्यासाठी जेवढी उंची लागणार आहे तेवढा भाग घेणार आहे मी. तीस इंच काहीतरी उंची घेतली होती मी आणि हा असा भाग वेगळा करून घेतला. आणि याच्या फ्रिल काढणार आहे, पूर्ण निर्या काढणार आहे या भागाच्या. आणि वरचा भागाला मी हात आणि वरचा बॉडी पार्ट असतो तो मी कट करून घेतला. या भागाचे सुद्धा मी दोन भाग करून घेतले, समोरचा आणि पाठीमागचा. या प्रकारे मी फॉल नंतर काढला आहे, अगोदर फॉल होता त्या साडीला, मी फ्रॉक शिवल्यानंतर म्हणजे ड्रेस शिवल्यानंतर काढला. आता या अस्तरवरती हा असा भाग जोडून घ्यायचा. फ्रिलचा जो भाग साडीचा अर्धा कट करून घेतल्यानंतर वरच्या साईडला कपडा होता त्यामधून मी हे असे बॉडी पार्ट दोन आणि हातांसाठी तिथं कपड्याचा वापर केलेला आहे. आणि पदराला मी ओढणी करणार आहे, म्हणजे एका साडीमध्ये एक ड्रेस परफेक्ट झाला आहे, कारण त्यांनी काहीतरी जीन्सवर वगैरे घालण्यासाठी मला खालच्या साईडला म्हणजे फ्रिलला फॉल लावू नका म्हणून सांगितलेले, त्याचप्रमाणे मी शिवत आहे. इथं आता मी बॉडी पार्टच्या वरच्या भागाचा भागाला फ्रिलसुद्धा लावून घेतलेले आहे. छोट्या छोट्या प्लेट्स घातल्या होत्या कारण तो कपडा खूप सिल्की होता त्यासाठी. आता असे मी दोन भाग तयार करून घेतले होते, समोरचा आणि पाठीमागचा दोन्हीला पण मी असे फ्रिल तयार करून घेतले. आणि दोन्ही भाग जोडून बघायचे की सेम आलेत काय, आर्मोल्स वगैरे शोल्डर सेम आलेत काय, एकदा चेक करायचं. इथं मी तुम्हाला एकदा खाली दाखवते ठेवून. या प्रकारे फ्रिलसुद्धा जोडून घेतले आहेत, कारण ती कॉलेजला जाते त्यासाठी ह्या अशी टॉप पाहिजे म्हटली होती. खालच्या साईडला अस्तर लावला नव्हता, ट्रान्सपरंट कुर्तीसारखी दिसत होती. आता दोन्ही भाग शोल्डरपासून जोडून घेतले.
आणि हातसुद्धा जोडून घेतले आणि साईडनं फिटिंगसुद्धा करून घेतली. इथं मी ओढणीसुद्धा तयार केलेली आहे, कारण मैत्रिणींनो पूर्ण व्हिडिओ दाखवायचा मला शक्य झालं नाही, कारण माझा मुलगा लहान असल्याने तो मला व्हिडिओच काढायला देत नव्हता, त्यामुळे मी थोडाफार स्किप केला आहे व्हिडिओ. ह्या अशा प्रकारे
ड्रेस पूर्ण शिवून झालेला आहे. मी अगोदर थोडे दिवस म्हणजे थोडा अर्धा शिवून ठेवला होता ड्रेस, मग नंतर दुसऱ्या दिवशी मी हा कंप्लीट केला. म्हणजे मला दोन दिवसामध्ये हा ड्रेस कंप्लीट केला मी. बघू शकता तुम्ही फ्रिलसुद्धा जास्त निर्या झालेत. हा असा दिसत आहे, बघू शकता तुम्ही.
एकदा मी तिला घालून दाखव म्हटलेलं म्हणून दाखवत होती, पण ती सांगितलेली की चेहरा दाखवू नको, मग एखाद्याला म्हणजे कोणाला आवडत नाही असं चेहरा दाखवलेला, त्यामुळं मी दाखवला नाही. मैत्रिणींनो, साडीपासून तयार केलेला ड्रेस तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि असे माझे नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, त्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचेल. पु भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.